सर्व ग्रामस्थ इथे वनभोजनाचा आनंद घेत आहेत.
तू जेवणार आता, नंतर जेवूया आपण.
नमस्कार, मी Sandeep Salunke, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आहे एक जानेवारी दोन हजार तेवीस. तुम्हा सर्वांना या इंग्रजी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि गावाकडे हे नवीन वर्ष कशा प्रकारे साजरं केलं ते आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी आपण चाललो ओझरम येथे. ओझरम येथील ग्रामस्थांनी म्हणजे पूर्ण गावातल्या ग्रामस्थांनी मिळून वनभोजन आयोजित केलं आहे या निमित्ताने. आणि सर्व गाव मिळून एक त्यांचं ठिकाण आहे, त्या ठिकाणी जाऊन वनभोजनाचा आनंद घेणार आहेत. आणि त्यांचा उद्देश एवढाच आहे की एक गाव एक कुटुंब ही कॉन्सेप्ट त्यांना दाखवायची आहे. म्हणजे सगळ्यांनी मिळून एकत्र व- नववर्षाचं स्वागत करायचं असं त्यांची कॉन्सेप्ट आहे. आणि यावर्षी त्यांची ग्रामपंचायतसुद्धा बिनविरोध निवडून आली. ती सिंधुदुर्ग जिल्ह्यामधली पहिली ग्रामपंचायत, म्हणजे ज्यावेळी डिक्लेअर झाली त्या डिक्लेअर झालेल्या पहिल्या ग्रामपंचायतीमध्ये ओझरम या ग्रामपंचायतीचा उल्लेख होतो. म्हणजे यावर्षीची पहिली ग्रामपंचायत बिनविरोध डिक्लेअर झालेली. त्यामुळे त्यांनी मतदान न करता आपण सर्वजण एकत्र आहोत असं दाखवून एक मंत्र एकीचा संदेशसुद्धा दिला आहे. आणि एक गाव एक कुटुंब ही कॉन्सेप्ट ते राबवत आहेत आणि त्यानुसार ते आता वनभोजन त्या ठिकाणी आयोजित केले. तर आता आपण त्या ठिकाणी जाऊया आणि हा वनभोजनाचा कार्यक्रम कशा प्रकारे चालू आहे ते पाहूया आणि कशा प्रकारे गावाकडे नवीन वर्षाचं स्वागत होते ते सुद्धा बघूया. तर आता आपण एक वनभोजनाचा कार्यक्रम बघण्यासाठी चाललो आहे ओझरम येथे. ओझरम, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. आपण पोहोचलो रिंगीच्या पाटीला आणि माझ्यावर कुणाल राणे आहे. झाली जेवण? जेवणाची तयारी झाली?
होय, जेवूक बसली माणसं.
होय. काय कसला आहे मट मटण हा?
मटण कसलं बकऱ्याचा आणि बॉयलर.
बकऱ्याचा बॉयलर दोन्ही आहे, म्हणजे दोन्ही टाईपची सोय आहे.
हो. हो.
तर आता सगळे ग्रामस्थ जेवायला बसणार आहेत. आणि ही रिंग्याची पाटी फेमस आहे कारण इथल्या आजूबाजूच्या सर्व शाळांचं वनभोजन या ठिकाणी होतं. काय वडे हे बघा, आणि सुदूर राणे आले तर वडे घेऊन, म्हणजे काही आयटम घरून बनवून आणले.
वडे.
अरे वा, गरम गरम वडे
हो, डबा
भारी. आणि तिकडे काय आहे?
ते डबा.
डबा. अरे वा. हो. तर आता आपण इथल्या वनभोजनाचा आनंद घेऊया आणि इथल्या निसर्गाचा आनंद घेऊया. तर आता आपण या ठिकाणी म्हणजे कार्यक्रम या ठिकाणी आलो. नेमकं काय कार्यक्रम आहे तुमचा आज?
नमस्कार.
हां
या ठिकाणी एक सार्वत्रिक असं नवीन वर्षाची सुरुवात म्हणून आम्ही एक वनभोजन म्हणून असा कार्यक्रम ठेवलेला होता आणि त्यासाठी सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने या ठिकाणी आले, चांगलं सहकार्य केलं.
हां ओके. हम्म, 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 हम्म,
तसेच तराळ्यातून सुद्धा आले आमचे मित्रमंडळी, दारुमचे असतील, कासारड्यातले असतील, हे सर्व मोठ्या संख्येने आले आणि मस्त असं वनभोजन छानमध्ये असं नवीन वर्षाची सुरुवात.
हम्म, हम्म. म्हणजे नवीन वर्षाची नवीन सुरुवात चांगली केली.
आणि दुसरं म्हणजे पन्नास वर्षानंतर ही आमच्या जे ग्रामपंचायत इलेक्शन लागलं होतं ते म्हणजे इतिहास घडला की पन्नास वर्षापूर्वी कधी बिनविरोध व्हायच्या काय, आणि आज ती दोन हजार बावीस साली म्हणजे बिनविरोध हे शक्यच नाही बावीस साली तरी, आणि ओझरम गावाने हा इतिहास घडवला.
हां हां ओके ओके. हां बरोबर. हां
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये प्रथम ही ग्रामपंचायत ओझरमची पूर सरपंच असो, सर्व सदस्य असो, ही बिनविरोध या ठिकाणी म्हणजे विजयी झालेली आहेत.
हां हम्म. म्हणजे एकच एकी दाखवली तुम्ही गावाची.
हा हा गावाने एकता दाखवले, अजिबात विरोध नाही.
हां, म्हणजे विरोध करायचा नाही, सगळे एकत्र आहेत.
त्याचा हा आनंदोत्सव.
आणि हा त्याचा हा आनंदोत्सव म्हणून आम्ही पार्टीचं आयोजन केलं.
व्हेरी गुड. म्हणजे <laughs> वनभोजन वनभोजन पार्टी दोन्ही, म्हणजे न- नवीन वर्षाची पार्टी.
हा हो हम्म.
ते सगळे ग्रामस्थ इथे एन्जॉय करतायत.
ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद. आणि इकडे बघा कसला कसला मटण आहे?
हे हे चिकन.
चिकन. अरे वा, हे चिकन आहे. किती किलो साधारण?
हे बारा किलो आहे.
बारा किलो. आणि बकऱ्याचा?
हा, बकऱ्याचा वीस किलो आहे.
बकऱ्याचा वीस किलो.
हा.
भारी. अशा प्रकारे जेवण तयार झाले. इकडे वडे सुद्धा आलेत आणि तिकडे आता जेवण चालू होणार आहे.
हा हा फड्याचा इकडे फड्या.
सुंदर अशी गोमाता, बरोबर देखणं रूप आहे हिचं. आणि इकडे पार्टी म्हणजे आपली वनभोजन रंगले. तर जुनी जुनी झाडं आहेत या ठिकाणी. आणि मेन म्हणजे इथे पाण्याचा स्त्रोत आहे, म्हणजे व्हाळ आहे बाजूला. हे बघा, मुबलक पाणी आहे. त्यामुळे या ठिकाणी खूप सारी वनभोजन आणि अशी जी गावची जेवण आहेत ती बनतात. सुंदर मस्त स्पॉट आहे बघा.
कॅमेऱ्यात दिसत.
ग्रामस्थ इथे वनभोजनाचा आनंद घेतात.
बाबू नको काय, तू जेवणार आता, नंतर जेवूया आपण.
म्हणजे चिकनवाल्याला चिकन आणि मटनवाल्याला मटन.
भात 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 हो.
कांदा, टोमॅटो, लिंबू त्याची पण सोय चालू आहे. हे बघा, फुल लगबग चालू आहे.
गुरुजी धन्यवाद, आबा आऊ घेऊन येलास.
मी आता घेतलंय बकरा मटन, बकरा मटन, वडे, भात.
काय व्हायला का हे ते एका गयावर आहे का आता
वडे होय.
जेव्हा बघतो.
माझ्या ते करते.
दे दे, मी करते. करू काय नको ना.
मस्त पंक्तीवर पंक्ती होतात. खूप सारे लोक आहेत इथे. दुसरी पंगत चालू आली.
बाळा बसता कोणाचा या
बच्चे कंपनी सगळे. काय काय नाव तुमचा?
माझे नाव देवेंद्र संतोष कोळापटे. माझे नाव दत्पन सुनील कोकरे.
पळापटे. हा,
माझे नाव सायरा संतोष करावडे.
तुझं काय?
माझं नाव आर्यन नारायण गुरव. माझे नाव आयुष आत्माराम खाडे.
आणि आणि काय वनभोजन केलास? तुझं नाव काय?
माझं अर्णव आत्माराम खाडे.
हा, मग हॅपी न्यू इयर तुमका सगळ्यांका.
Thank you. Thank you.
आणि काय कसं वाटलं जेवण?
मस्त. अजून जेवायचंय.
मस्त. अजून जेवायचं आहे ना तुमचं? काही लोक जेवली आहेत.
Same to you काका.
हां, thank you thank you. तर काही लोक जेवली आहेत आणि काही लोक जेवायची बाकी आहेत. हे मस्त स्पॉट आहे. हे सगळे म्हणजे बच्चे कंपनी आणि ते मस्त एन्जॉय करतायत. आणि बघा भारी स्पॉट आहे एकदम व्हाळाचा.
आणि हे बघा सगळे बाल गोपाल बच्चे कंपनीकडे मस्त एन्जॉय करतात वनभोजन. जाऊ जाऊ जेवा रे, जेवा जाऊ. त्यांचं जेवण बाकी आहे, कारण खूप लोक असल्यामुळे दोन तीन पंगती होणार आहेत. आणि भारी स्पॉट आहे ना, एकदम मस्त निसर्गरम्य ठिकाणी असलेलं आहे रिंगीची बाटी. आणि हा इथला म्हणजे ओझरमचा फेमस स्पॉट आहे. आजूबाजूच्या पंचक्रोशी दशक्रोशीमध्ये फेमस आहे. इथले खूप साऱ्या शाळांचं वनभोजन या ठिकाणी येतं. मेन म्हणजे मुबलक पाणी आहे, वर्षाच्या बारा महिने पाणी असते इकडे. काय कदम आले स्पेशल आऱ्यावरून. कोणाला जेवला?
होय, जेवलंय.
कोण कोणाचं जेवण झालं? कसं होतं जेवण?
जेवण भारी होता.
भारी होतं ना एकदम. काय खाल्लं, बकऱ्याचा की कोंबड्याचा?
कोंबड्याचा.
कोंबड्याचा. म्हणजे दोन्ही चॉईस होते, बकऱ्याचा आणि कोंबड्या. तू जेवला नाही ना अजून?
नाही, आता जेवणार मी ना.
जेव जेव जेव, चला चला. तर अर्धी लोक जेवणार आहेत आता, कन्या जेवायला चालला.
सकाळी बघला काय?
आणि इकडे अजूनही म्हणजे जेवणाचे काय नाही काय कांदे कापतात, काय काय चालू आहे. हे बघ इकडे सगळे चुली आहेत, म्हणजे बाकीची लोक आली अगोदर ती या ठिकाणी जेवण करून गेली. समोर पण चूल दिसते. इकडे खूप सारे कार्यक्रम होतात. मस्त स्पॉट आहे आणि पाण्याच्या बाजूला असल्यामुळे मुबलक पाणी आहे, सुंदर.